शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकांची लागवड करावी तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलाय की ह्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही कोणत्या पिकांची लागवड करावी जेणेकरून पुढे जाऊन आम्हाला उत्पादनही मिळेल आणि भरघोस असा बाजारभाव मिळेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटल 5 ते 10 प्रकारची पिकं पाहणार आहोत. यापैकी कोणत्याही एका पिकाची आपण लागवड केली असता पुढे जाऊन निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस बाजारभाव मिळणार. त्याचं कारण पाण्याची टंचाई, कमी प्रमाणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध आहे आणि आधीच काही जी शेतामध्ये पिकं आहेत यांना देखील आपण पाणी वापरत आहोत. मग ही जी काही तुम्हाला पिकं सांगणार आहेत ना, ह्या पिकांची लागवड आपण शक्यतो बेडवर, मल्चिंगवर, ड्रिपवर, स्प्रिंकलरवर, रेन पाईपवर या प्रकारात करा. कमी पाण्यात भरघोस उत्पादन आणि मार्केटमध्ये जास्त बाजारभाव देखील मिळेल. मग ही पिके आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे पहिलं महत्वाचं पीक सांगतोय तर हे पीक म्हणजे मिरची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरची पिकाची लागवड करायची आहे, जेणेकरून आत्ताचा मिरचीचा बाजार होतो सांगितला तर 80 रुपये ते 120 रुपये किलो मार्केटमध्ये बाजारभाव आहे. तर मिरची पिकाची लागवड करतेवेळी सर्वात पहिल्यांदा व्हरायट्या ह्या कोणत्या निवडायच्या? तुम्ही ढोबळी मिरची लावू शकताय, तुम्ही जी जाड तळायची मिरची याची लागवड करू शकता, तुम्ही जी G4 म्हणजे टोकडी मिरची असेल याची लागवड करू शकता, तर तुम्ही ज्या लांब हिरव्या पोपटी कलरच्या मिरच्या यांची लागवड करू शकता. आता या मिरच्यांच्या सविस्तर व्हरायट्या, जाती याची माहिती पाहिजे असल्यास वरती जी काही लिंक येत असेल ना यावर 100% क्लिक करा. ही व्हिडिओ आधी बघा, त्याच्यानंतर ही आपली व्हिडिओ चालू असलेली व्हिडिओ नंतरून बघायला या. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाचं उत्पादन हे आपल्याला 45, 50, 60 दिवस यांच्या दरम्यान बघायला मिळतं वेगवेगळ्या व्हरायटी नुसार. मिरची पिकाला मुख्य जी समस्या येत असते तर ती म्हणजे डेंजर कोकड्या बोकड्या रोग. यावर नियंत्रण मिळवायचं असल्यास प्रत्येक 8-8 दिवसातून एकदा रोगार नीम ऑइल याची फवारणी करायची, 15 दिवसातून एकदा ताक आणि अंडी याची फवारणी करायची. आता ताक अंडीची फवारणी हे कशा पद्धतीने तयार करायचे, वरती परत एकदा I button मध्ये लिंक आहे तिथं जाऊन बघा, 100% तुमचा फायदा होणार. मिरची लागवड आता करत असताना रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढेल आणि एकही रोग तुमच्या मिरचीवर येणार नाही.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही या महिन्यामध्ये जर मिरची लागवड करत असाल पुढे जाऊन निश्चित स्वरूपात तुमचे पैसे होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या पिकाची लागवड करायची तर ते पीक म्हणजे गवार लागवड. व शेतकरी मित्रांनो, 40, 45, 50 या दिवसांच्याच दरम्यान पहिला तोडा झालेला बघायला मिळतो. गवारीचं पीक हे थोडंसं किचकट आहे तोडायला, तर तुम्ही घरच्या घरी दररोज मिनिमम 50 किलो गवार घेऊन जात असाल, सध्याच्या काळामध्ये बाजारभाव आहे 100 रुपये किलो. मग लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमचे पैसे होतात किती, तुमचे पैसे होणार आहेत 50 गुणिले 100, 5000 रुपये. आता तुम्हाला मिनिमम मी म्हणतो 30 रुपये किलो बाजारभाव मिळू द्या, 5 त्रिक 15, 1500 रुपये दिवसाला. दररोज तुम्ही 50 किलो घरच्या घरी तोडून घेऊन जात असाल मार्केटला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला जास्त बाजारभाव मिळणार आणि कमी पाण्यात तुमचं उत्पादन वाढणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, निश्चित स्वरूपात तुम्ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यात गवार पिकाची लागवड करणंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी तर ते पुढचं महत्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण काय करू शकतो, पिवळा कलरचा झेंडू लावा किंवा केसरी कलरचा झेंडू लावा. मग तो कलकत्ता असेल, अप्सरा असेल, गोल्ड स्पॉट असेल, गोल्ड येलो असेल, यांसारखी विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी आहे यांची लागवड करा. कारण सणवार उत्सव चालू झालेले आहेत, लग्न सराई चालू झालेली आहे आणि दररोज कुठं ना कुठं तरी कोणता कार्यक्रम असल्यामुळं देवस्थानलाही दररोज या फुलांची अग्रगण्य मागणी असल्यामुळं निश्चित स्वरूपात झेंडू पिकाचे बाजारभाव वाढणार आणि शेतकऱ्याचे देखील पैसे होणार. आणि एकंदरीतच जर का तुम्ही ह्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये झेंडूची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात पुढे जाऊन तुम्हाला उत्पादन वाढलेलं दिसणार आणि भरघोस बाजारभाव देखील झालेला दिसून येणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे पुढील महत्वाचं पीक कोणत्या पिकाची लागवड करावी तर ते पीक म्हणजे वांगी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण पंचगंगा काटेरी या वांग्याची लागवड करू शकतो, भरताचं वांग असेल याची लागवड करू शकतो, जे लांब वांगी आहेत यांची देखील लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. आता लक्षात घ्या, वांग्याला सध्याच्या काळात बाजारभाव सांगायचा झाला तर 50 रुपये किलो. लक्षात घ्या, म्हणजे ज्या शेतकऱ्याची सध्या वांग्याची लागवड केली आहे त्यांचे बाजारभाव सांगायचं झालं तर 50 गुणिले 50 2500 रुपये दिवसाला तुम्ही दररोज घरच्या घरी जर वांगे तोडून मार्केटला घेऊन जात असाल तर निश्चित स्वरूपात तुमचे पैसे झालेले दिसून येणार आहे. आणि एकंदरीतच ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण होती की आम्ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करावी, तर निश्चित स्वरूपात तुम्ही वांग्याची लागवड करा, बाजारभावही मिळणार, उत्पादनही वाढणार. वांगी पिकाला शेंडाळी, त्याचबरोबर इतरही ज्या मुख्य अडचणी आहेत त्यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, milind bhor youtube चॅनलला व्हिजिट द्या. वांग्याची लागवड पासून काढणीपर्यंत सविस्तर माहितीच तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी, तर हे आहे पुढचं महत्वाचं पीक ज्याचं उत्पादनही वाढेल आणि बाजारभाव मिळेल, तर ते पीक म्हणजे टोमॅटो लागवड. होय शेतकरी मित्रांनो, विरांग, साहू, 6242, 2383, अथर्व यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपण डोळे झाकून लागवड करणं गरजेचं आहे. मिनिमम बाजारभाव सध्याचा 500 ते 600 रुपये कॅरेट, पुढे जाऊन तुम्हाला 500 रुपये कॅरेटला बाजारभाव मिळवत्या. पैसे होतात किती, बाजार किती मिळतोय आणि उत्पादन किती वाढतंय हे निश्चित स्वरूपात तुम्ही या टोमॅटोची लागवड केल्यानंतर तुम्हाला दिसून येणार. निश्चित प्रकारे उत्पादनही वाढणार आणि बाजारभाव मिळणार. त्यामुळं जानेवारी फेब्रुवारी महिन्यात टोमॅटोची लागवड करा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा, रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव देखील घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी, तर हे आहे पुढचं महत्वाचं पीक भेंडी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, या हिटमध्येच आपल्याला रेकॉर्ड ब्रेक भेंडीचं उत्पादन वाढलेलं दिसणार आणि बाजारभाव सध्याच्या काळात भेंडी पिकाला 50 रुपये ते 80 रुपये किलो याप्रमाणे मार्केटमध्ये आहे. आता भेंडीची लागवड करतेवेळी व्हरायट्या कोणत्या निवडायच्यात, तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो, ओकरा 102, JKOH 7315, VNR, Radhika, Lavanya, मैकोची Rita, सायबा आणि मोना यांसारख्या विविध ज्या भेंडीच्या व्हरायट्या, बियाणं, जाती आहेत ना, यांची लागवड करू शकतो. आणि निश्चित स्वरूपात जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊन आपण रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव देखील मिळवू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारं, रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळवून देणारं पीक म्हणजे कलिंगड लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला कलिंगड या पिकाची लागवड करायची. 60 ते 65 दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं आणि शेतकऱ्याला मिनिमम बाजारभाव 10 रुपये ते 20 रुपये किलो जरी मिळाला तरी एकरी नफा जास्त, उत्पादन जास्त आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला परवडणार हे महत्वाचं पीक आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी, तर हे आहे पुढचं महत्वाचं पीक, खरबूज लागवड. व शेतकरी मित्रांनो, आता खरबुजाच्या व्हरायट्या मी तुम्हाला एकदा सांगतो, तर त्या म्हणजे मधुरा, कुंदन, आयुष, NMMH 24, विजय आणि सूरज. 60 ते 65 70 दिवसामध्ये वावर मोकळं. बाजारभाव सांगायचा झाला तर 25 रुपयापासून 50 रुपयापर्यंत मिळतो आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला परवडणारं असं हे महत्वाचं पीक. त्यामुळं जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी ना, तर खरबूज पिकाची लागवड करा आणि रेकॉर्ड ब्रेक बाजार मिळवा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी, तर मी टोटल तुम्हाला 10 ते 15 प्रकारची पिकं सांगितली. यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्ही लागवड केली असता भरघोस असं उत्पादन मिळणार, भरघोस असा बाजारभाव मिळणार आणि भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक पैसे झालेले तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, जाता जाता एक सांगतो तुम्हाला, काही टोणगे तर सेम आपल्यासारखेच व्हिडिओ बनवतात, आपल्यासारखंच नाव, फोटो, थंबनेल, टायटल देतात, फक्त त्यांचं थोबाड त्या बाजूला चिटकवतात आणि फक्त शेतकऱ्यांची फसवणूक करतात. ही पिकं करा, ती पिकं करा, पण खरं पाहायला गेलं तर हे तुमची फसवणूक करतात. यांनी कधी या पिकाची लागवडही केली नाही, फक्त तुमची फसवणूक व्ह्यूज मिळवण्यासाठी आणि युट्यूबवर पैसे कमवण्यासाठी हे टोणगे तर आपल्यासारखीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले असेल तर त्या टोणग्यांसाठी दोन प्रेमाचे शब्द नक्की कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.